तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनल युवा शेतकरी 8033. तर आजचा सोमवारचा बैल बाजार लोणार 20 ऑक्टोंबरचा. तसेच तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर कोणी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो जास्तीत जास्त सपोर्ट करा. कसं आहे दाताले?
चार दात.
चालू आहे का?
हो.
काय सांगता याची?
त्याचे 31.
31. यो याची?
हे अवदत. याचे 32.
32. चालू नाही.
नाही.
हे दोन्ही?
हो, चालू आहे.
याचे काय?
त्याचे सांगायचे
हे जोडीचे 1.15 का? बरं. दाताला 4-4. याचे किती? 41 का?
1.15.
1.15. दाताला 4-4.
4-4.
हे
हे शलेंदा.
याचे?
1.10.
हा समोरचा?
आनंदाचे.
हे समोरच्याचे?
यायची 1.10 सांगितली.
हा.
याची सांगायची 45.
45. ते समोरचं आहे?
यायची 90.
दोन्हीचे का? सगळ्याची गॅरंटी?
हो, सगळे कामाचे गॅरंटी.
सांगा मोबाईल नंबर.
माझे माझा नंबर सांगा.
नंबर सांगा, नंबर, मोबाईल नंबर.
7038.
7038.
तुमचं काय सांगता?
मग सांगा 63 10 61.
सांगा सांगा, काय नव्हतं.
ते सांगा.
7038 63 10 61.
61. मा सांगितलं ते काय
तुमच्या याच्यावर येत नाही ते. तुमचा बारीक घे ना.
नाही.
मोठा आहे का? बस माझा सासरा मोठा आहे, मोठा फोन आहे माझा सासऱ्याचा.
माझ्याजवळ आहे 15,000चा मोबाईल.
मला काय माहित, मला वाटलं.
आत्ता पाहिलं तुमचे पाहिलं की मोबाईल घरीच राहिला. आता त्याला फोन करायला ते म्हणे घरीच चार्जिंगला लागेल.
घरी काय ते घाई घाई होते माणूस.
कसे दाताले?
दोन दात आणि चार दात.
हे दोन दात आणि हे चार दात. चालू आहेत का? चालू आहे का आम्हाला?
खासराला हल्ले फक्त.
खासराला आणले का फक्त? काय सांगता याची किंमत?
65,000.
65,000.
मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर नाही ना आपल्याला.
नाही.
पोरायचं राहिले.
बरं, नाव सांगा तुमच्यावालं.
माझं नाव साहेबराव.
साहेबराव.
साहेबराव नाना भाऊ घोडके.
गाव?
वाडेगाव.
वाडेगाव, तालुका मंठा. बरं.
जिल्हा जालना.
जिल्हा जालना. कसा दाताला आहे? हां, दोन दात आहे का? चालू आहे का? कशाला कशाला चालू आहे? छकड्याला चालू आहे का? काय सांगता याचे? 45 सांगायचे, 45 कमी होतील. सांगा मोबाईल नंबर एकदा. 9326383018.
दात नेमके झाले.
नेमके झाले का?
हा, बच्चडी दात बारीक आहे.
चालू आहे का सगळ्या कामाला?
हा.
सगळ्या कामाला चालू आहे.
उघड दिसायला ना भारी बैल आहे.
हा ना. काय सांगता किंमत याची?
सांगायला 85 सांग.
85. सांगा मोबाईल नंबर एकदा.
मोबाईल नंबर नाही ना जरा, मी थांबून सांगतो.
बरं.
जरा.
कुठले ते? किनगाव जट्टूचे आहे का?
पाय ओढून पाय.
हा ना, हा ना. नाव सांगून द्या.
रघुनाथ माळोदे.
रघुनाथ माळोदे, किनगाव जट्टू, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
तेली आहे.
हा, तेली समाजात त्याचं काय अडचण नाही, राहू दे हो. चालेल. नाही, शेतकऱ्याचं कुठं धुणं काय होतं हो? चालतं का? कसा दाताले?
चार दात.
चार दात. चालू आहे का?
हो.
कशाला?
छकड्यात.
छकड्याला जाणेल का? काय सांगता याची?
याचे 35,000.
35,000.
मारत बसत नाही ना?
नाही काही.
सांगा मोबाईल नंबर.
9326.
9326.
38.
38.
3018.
3018. आणि ते पलीकडे?
बिघडले.
ते कसे दाताला?
4.
दोन्ही बिघ्या?
तो 6.
4-6. हे सगळ्या कामाला चालू?
हो.
याची काय किंमत?
त्याची 95.
95. सगळ्या गॅरंटी देते?
हो.
मोबाईल नंबर तोच आहे ना?
तोच.
कुठं ते देवगाव कोण पळीत?
1.5 लाख बोलना, हम नहीं बोलना किंमत.
कुठले मलकापूरचे का?
हा.
कसे दाताले?
हा, जाते भाऊ.
आता आहेत का इथून? काय सांगता याची?
त्याची 65 सांगितले.
65.
हो. त्यात 75 सांगितले. मारत नाही.
चालू आहेत का?
हे आधा ते चालू नाही, हे चालू आहे.
ते चालू आहेत.
हे चालू आहे.
याची किंमत 65 आहे का?
हो.
त्याची 75.
हो.
सांग मोबाईल नंबर.
9823.
9823.
91.
91.
25 27.
25 27. गाभण आहे का? हो हो. काय सांगता याची? 65 का? अंगाची साठाची गॅरंटी आहे का?
हो, दोनदा घरीच्या दिली पाहुणे.
असं.
ध्यान घेऊ नका, शेतकरी माणसं आहे आपण.
दूध? दूध?
दूध 3 लिटर तुमच्या घरी नाही काढलं तर वापस आणून घाला जनल्यावर आमच्या घरी.
6 लिटर.
एका टायमास 3 लिटर दूध.
सांगा मोबाईल नंबर एकदा. मोबाईल नंबर सांगा.
9307.
9307.
89.
89.
83.
83.
93.
93.
शेवटच्या 3 दिवसात लागते ती म्हैस.
असं का?
म्हणून बाजारला आणली आज. 12 दिवस बाकी आहेत तिचे.
हां हां.
क्लिअर 12 दिवस बाकी आहे जंतायचे.
कुठली म्हैस?
राजेगाव.
कशी दुधाला? 3-3 6 लिटर का? काय सांगता किंमत? 85 का? हे वगैरे तिच्या खाली आलं आहे का?
सांगा मोबाईल नंबर एकदा. 8080644711.
हे बुवा आता तिथे. हे काय म्हणतात, 5000 इसार घ्या. हे काय म्हणत नाही, 500 बी वापस द्या म्हणत का नाही? मग आमचा काय गुन्हा आहे का? आम्हाला माहिती आहे, लोक पलटी मारत नाही. मग 5000 घेतल्यावर पलटी मारतात का लोक? दाजी, तुम्ही होते तिथं मोजून.